नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. आता बातम्या सविस्तर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
जालन्यातील सुभद्रा नगर परिसरातील तुळजाभवानी मंदिरात चोरट्यांनी हात साफ केलाय. चोरट्यांनी मंदिरातून तब्बल एकोणीस हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. हे चोरटे मात्र चोरी करताना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत.
जालना शहरातील तुळजाभवानी मंदिरात चोरी झाली आहे. दानपेटी फोडून चोरट्याने एकोणवीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. तुळजाभवानी मंदिरातील दानपेटीतील रोख हजार रुपये आणि मंगळसूत्र असा एकूण एकोणवीस हजाराचा मुद्देमाल चोरून नेलाय. दरम्यान या प्रकरणी जालन्यातील कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास कदीम जालना पोलीस करतायत.
जालना तालुक्यातील दरेगाव, देव पिंपळगाव आणि शिरसवाडी येथील वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने गावातील ग्रामस्थ, सरपंच यांनी आज महावितरण कार्यालय मस्तगड येथे जागरण गोंधळ आंदोलन केलंय. मस्तगड येथील महावितरण कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले.
जालना तालुक्यातील दरेगाव, देवपिंपळगाव आणि शिरसवाडी येथील वीजपुरवठा सुरळीत होत नसल्याने गावातील ग्रामस्थ, सरपंच यांनी आज महावितरण कार्यालय मस्तगड येथे जागरण गोंधळ आंदोलन केले. वीज उपलब्ध नसल्याने पाण्याअभावी सध्या रब्बीची पिके वाळून जात आहेत. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना मोठे हाल सहन करावे लागत आहेत. यासाठी आज तिन्ही गावातील सरपंच आणि शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन हाती घेण्यात आलं होतं. बराच वेळ हे आंदोलन चालू होतं. यावेळी अधीक्षक अभियंता यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेत संबंधित अधिकारी यांना फोनवर संपर्क करून लवकरात लवकर या शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा अशा सूचना अधिकारी कर्मचाऱ्यांना केल्या आहेत.
मी चेअरमन आहे.
गावात एक भांडं भरायचं असलं रात्री प्रत्यक्ष म माझी सर्रास झोप नाही, मी प्यायच्या प्यायला पाणी नाही मला. मी एक भांडं भरताना तीन वेळेस लाईन गेलेली आहे. आम्ही जातो की आम्हाला एक चॉकलेट देते, आज येईन उद्या येईन, आज येईन उद्या येईन. आम्ही सारं गाव शिरसवाडी, देव पिंपळगाव, दरेगाव परेशान परेशान होऊन आलो.
आम्ही देवपिंपळगाव, सिरसवाडी आणि दरेगावचे सर्व शेतकरी गेली सिरसवाडी हे सिरसवाडी सरपंच आहे, मी देवपिंपळगाव सरपंच आहे आणि बाकी सर्व शेतकरी आहे. आम्ही गेल्या एक महिन्यापासून वरिष्ठ अधिकाऱ्यासंग लाईनमन यांच्या अगदी प संपर्कात असून आमच्याकडे एक महिन्यापासून कुठल्याही प्रकारची मोटर चालू नाही आहे. शाळूचे पिकं आमचे काहीचे पेरणे झाले, रब्बीचे पिकं झाले नाही आणि जे उगून आले ते सुद्धा पूर्ण वाळून गेलेले. त्याच्यामुळं आज आमची अशी हालाकीची परिस्थिती झाली की स शेती असून पाणी असूनसुद्धा फक्त एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळं आम्हा तिन्ही गावाला अगदी लाईनीचं एक पाच मिनिटसुद्धा लाईन चालत नाही आणि शेवटी वैतागून आम्ही आज इथं एम एस सी बीला आज त्यांच्याकडं मागणी मागण्यासाठी आलेलो आहोत. आणि आज जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही अक्षरशः इथं एक टोकाचं पाऊल उचलून एक आंदोलन करणार आहे. आणि त्यांनी आजच्या आज लाईन जर चालू करून दिली नाही तर आणखीसुद्धा आम्ही इथंही आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरूनसुद्धा आंदोलन करू. आता तुम्ही बघा, जर आमच्या ताटामध्ये देवानं पाणी दिलं यावर्षी सगळं दिलं, फक्त या एम एस सीमुळं सगळं आमचं अन्न हिरावून घेतले गेलेलं आहे आणि याला सर्व कारणीभूत एम एस सी बीचे अधिकारी काऊन किती हा जो फिल्डर आहे the Denegaon A G feeder हा गेली चार वर्षापासून ओव्हरलोड आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही करता दरवर्षी तुत्तरमुत्तर काहीतरी अगदी त्याची मेंटेनन्स करून हे करून आमची समजूत करतात, पण ह्या वर्षी ते सुद्धा नाही. आणि आमच्या गेल्या एक महिन्यापासून तिन्ही गावाच्या सर्वचे सर्व मोटराच्या मोटर पंप मोटरीचा बंद आहेत, त्याच्यासाठी आमचा जीवन मरणाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्याच्यासाठी आम्ही.
जालना शहरात बालविवाह मुक्तीकरिता ठिकठिकाणी सामूहिक शपथ घेण्यात आली आहे. जालना शहर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने ही शपथ घेऊन सध्या जनजागृती करण्यात येते.
बालविवाह एक सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याचे उल्लंघन आहे, ज्यामुळे मुलींचे शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकास यांचे स्वप्नपूर्तीमध्ये अडथळे येतात. म्हणून बालविवाह होऊ नये यासाठी जनजागृतीपर ही शपथ घेण्यात येते. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिका जालना अंतर्गत जालना शहर महानगरपालिकेतील बचत गट, महानगरपालिका शाळा, महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या वतीने ठिकठिकाणी बालविवाह प्रतिबंधक सामूहिकरित्या शपथ घेण्यात आली. यावेळी महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
प्रतिज्ञा.
आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा घेतो की बालविवाह हे एक सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याचे उल्लंघन आहे, ज्यामुळे मुलींचे.
जालना शहरातील न्यायालय परिसरात वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्याने एका कारला धक्का लागून कार खड्ड्यात कोसळली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आज दुपारी जिल्हा सत्र न्यायालयासमोर एक भरधाव कार वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार रस्त्यात खड्ड्यात कोसळली. ही कार रस्त्यावरून जात असताना समोरून एका कारला या कारचा धक्का लागला आणि त्यानंतर अनियंत्रित होऊन ही कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात कोसळली. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचं मोठं नुकसान झालंय.
आमदार बबनराव लोणीकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी आणि देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती व्हावी याकरिता भाजपा कार्यकर्त्यांनी मंठा येथील रेणुका देवीची महाआरती केली आहे. यावेळी या दोन नेत्यांची वर्णी लागावी याकरिता देवीला साकडं घालण्यात आले.
महायुतीच्या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत आणि आमदार बबनराव लोणीकर यांचा मंत्रिमंडळात समावेश व्हावा यासाठी मंठा शहर भाजपा कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने मंठा तालुक्याचं आराध्य दैवत श्री रेणुका माता देवीची महाआरती करण्यात आली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री आणि आमदार बबनराव लोणीकर यांना कॅबिनेट मंत्री करण्याचे साकडे देवीला घालण्यात आले. यावेळी शेकडो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज परतूर मंठा विधानसभा माननीय श्री बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या म, कॅबिनेट मंत्री पदासाठी वर्णी लागाव यासाठी मंठा शहरातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचं आराध्य दैवत रेणुका माता सिद्धिपीठ मंठा या ठिकाणी आम्ही आज महाआरतीचं आयोजन केले होते व आमचे सर्व पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीत आज इथे महाआरती करण्यात आली व विकास पुरुष म्हणून परतूर मंठा व marathwada अशी ख्याती असलेले आमचे नेते माननीय श्री बबनरावजी लोणीकर यांची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागाव अशी सर्व आमच्या पदाधिकाऱ्याची इच्छा आहे व आम्ही ती आज व्यक्त केली.
याबरोबर जालना बातमीपत्र येथे संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
Party boys factory outlet यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे पन्नास. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज अठ्ठावीस ते चौतीस पर्यंत केवळ एक हजार पन्नास ला तीन pant. Armani big size pant छत्तीस ते बेचाळीस अगदी पाचशे नव्याण्णव रुपयात. अरमानी पॅन्ट साईज अठ्ठावीस ते छत्तीस, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट चौदाशे रुपयांमध्ये तीन. कुर्ता सेट साडेतीनशे पासून ते एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत. कार्गो पॅन्ट सहा आणि सात पॉकेट केवळ नऊशे नव्याण्णव रुपयात. बेल्ट तीनशे पन्नास पासून, वॉलेट तीनशे पन्नास पासून, शूज आणि लोफर्स अगदी चारशे रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mammadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क आठ एक चार नऊ एक सहा एक सहा एक सहा किंवा नऊ पाच नऊ पाच सात सात सहा नऊ नऊ नऊ.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्यप्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स जालना.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता अकरावी, बारावी, नीट, जेई, सीईटी साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. दोन हजार चोवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, जेई, सीईटी मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता के सी सी बिल्डिंग, आझाद मैदान complex, S R P road, Jalna. संपर्क नऊ आठ दोन तीन सात सात तीन सात पाच तीन.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.